हो, नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. मी शरदजी पवार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, विविध घटकांच्या न्याय हक्कासाठी सत्य निर्भीडपणे मांडणारी वृत्तवाहिनी S nine T V news. सत्याची ताकद, न्यायाची हमी. तर बघत राहा S nine T V news. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा आवाज आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
नाशिकमध्ये मसाज सेंटरच्या आड देहविक्री धंद्याचा पर्दाफाश. नाशिक शहरात मसाज सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या देहविक्री रॅकेटचा पोलिसांनी मोठा पर्दाफाश केलाय. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आरंभ स्पामध्ये गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकून ही कारवाई केली. या धाडीत मुख्य आरोपी खुशबू परेश सुराणा हिला अटक करण्यात आली असून कानपूर, दिल्ली, बिहार, मिझोराम आणि नाशिक येथील पाच महिलांची सुटका करण्यात आली आहे. पोलीस तपासात महिलांना आर्थिक फायद्यासाठी जबरदस्तीने देहविक्री व्यवसायात ढकलल्याचे समोर आले आहे. ही धडक मोहीम वरिष्ठ निरीक्षक डॉक्टर आचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आली. गुन्हे शाखेच्या पथकाने बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला आणि त्यानंतर अभय स्पावर छापा टाकला. आरोपीवर अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनंतर शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्याविरोधात धडक कारवाई सुरू आहे. आरंभ स्पामधील या थरारक कारवाईमुळे गुन्हे शाखेच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.